शेगाव तहसील अंतर्गत शेगाव तिंत्रव मार्गावरती सुमारे सहाशे लोकसंख्या असलेले मौजे महागाव आहे. गावकऱ्यांना महागावातील त्यांच्या घरी पोहोचण्यासाठी बोर्डी नदीवर असलेल्या एकमेव फरशीवरून पुराच्या पाण्यातून जावे लागते. या फरशीवरील पुराच्या पाण्यामुळे गावकरी त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्यात क्वचितच सक्षम होतात, परंतु मजल्यावरील पाण्यामुळे अपघात देखील होत असतात. हा अपघात टाळण्याचा एकमेव मार्ग म्हणजे बोर्डी नदीवर मोठ्या पुलाचे नियोजन करणे. पावसाळी हंगाम नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी नदीला अचानक पूर आला आणि उमेश महादेव डाबेराव यांचा ह्या फरशीवरून तोल गेला व त्यांच्या डोक्याला मार लागला. फरशीवरच पडल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. गावकऱ्यांनी त्यांना उपचारासाठी शेगाव येथे नेले. तेथून जखमी उमेश यांना अकोला रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर जखमी उमेश यांना नागपूरला हलवण्यात आले. नागपूर रुग्णालयात उपचार सुरू असताना उमेश डाबेराव यांचा सत्तावीस सप्टेंबर रोजी मृत्यू झाला. नागपूर येथून डाबेराव यांचा मृतदेह अठ्ठावीस सप्टेंबर रोजी महागाव येथे आणण्यात आला. तिंत्रव मार्गावर असलेल्या स्मशानभूमीत त्यांचा अंतिम संस्कार करण्यात आला. मृतक उमेश डाबेराव यांनी आपल्या मागे आई, पत्नी, आठ वर्षांचा मुलगा व एका वर्षाची मुलगी असे कुटुंब सोडून गेले आहे. मृतांच्या कुटुंबाला सर्व प्रकारची शासकीय मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश चोकसे, आशिष खराटे, भाऊराव उमाळे, तहसील अध्यक्ष दादाराव अंभोरे इत्यादी सहकारी शेतातून चिखल आणि मातीच्या मार्गाने मोठी अडचण पार करत महागाव येथे पोहोचले व मृताच्या कुटुंबाला सांत्वन केले.
उमेश डाबेराव राहणारे महागाव यांचे आज निधन झाले. पण ते निधनाचं कारण काय? काहीच नाही, फक्त मुंगाची पोतडी डोक्यावर घेऊन नदीतून जात होता आणि नदीतून जात असताना पाय घसरला आणि ते मुंगाची पोतडी छातीवर पडली आणि अपघात झाला. पहा बरं, स्वातंत्र्य भेटून पंच्याहत्तर वर्ष झाले, काही नाही, पन्नास चाळीस पन्नास फुटाचा पूल पाहिजे फक्त. एवढे मोठे मोठे समुद्री हायवे करतात, एवढे मोठे मोठे पुतळे बांधतात, एवढी मोठी आठशे साठ कोटीची संसद भवन बांधून राहिले, मोठे मोठे बंगले बांधून राहिले. मग हा पूल काय, पूल करायचं म्हणजे असमर्थ का आहेत? याचं कारण काय? फक्त काहीच नाही, लापरवाही. आणि त्या प्रशासनाच्या लापरवाहीनं एक जीव गेला, दोन, एक मुलगा एक मुलगी, मुलीचा पिता गेला, आईचा पुत्र गेला, पत्नीचा पती गेला. काय आहे एवढे समजत नाही. पंच्याहत्तर वर्ष झाले, आज एक पूल बांधून दिला असता काय झालं असतं? मी गडकरी साहेबांना सांगू इच्छितो, ते रोडकरी म्हणतात त्यांना, या चॅनलच्या माध्यमातून की साहेब गोरगरिबाकडे लक्ष द्या, फक्त अडाणी अंबानीकडे लक्ष देऊन चालणार नाही, हे चुकीचं आहे. अहो, खेड्यापाड्यातूनच तुम्हाला सगळं काही मदत भेटते. ह्या ऋषीप्रधान देश आहे, आज शेतकऱ्याचे हाल होऊन राहिले. लवकरात लवकर प्रशासनाने पूल बांधून द्यावा आणि महागावची समस्या सोडवावी, हीच मी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष गणेश चौकशे बाळासाहेबाच्या श्रद्धेय बाळासाहेबाच्या आदेशावरून सांगतोय.
मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, KHAMGAON.